नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. ahmednagar लोकसभा मतदारसंघाची निवडणूक नुकतीच पार पडली आहे आणि आता ahmednagar चा खासदार कोण होणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून आहे. ahmednagar लोकसभा मतदारसंघात सुजय विखे आणि निलेश लंके यांच्यात ही लढत पार पडली आहे आणि आता खासदार कोण होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. लोकसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया पार पडली, त्यानुसार कोण खासदार होणार याचा आढावा आपण या स्पेशल रिपोर्टमधून घेणार आहोत. तेरा मे रोजी ahmednagar लोकसभा निवडणुकासाठी मतदान झालं. यामध्ये एकूण त्रेसष्ट पूर्णांक सत्याहत्तर टक्के मतदान झाले. तालुकानिहाय आकडेवारी पाहिली तर राहुरी तालुक्यात सर्वाधिक म्हणजे एकोणसत्तर पूर्णांक एकोणऐंशी टक्के मतदान झालं आहे. कर्जत जामखेड तालुक्यात पासष्ट पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के, श्रीगोंदा तालुक्यात बासष्ट पूर्णांक चोपन्न टक्के, शेवगाव तालुक्यात बासष्ट पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के, पारनेर तालुक्यात त्रेसष्ट पूर्णांक सत्त्याण्णव टक्के, तर ahmednagar शहरात सर्वात कमी म्हणजे सत्तावन्न पूर्णांक साठ टक्के मतदान झालं आहे. राहुरी मतदारसंघ हा सुजय विखे यांचा बालेकिल्ला समजला जातो, कारण या मतदारसंघात त्यांचे चांगले वर्चस्व असून माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी विखेंना चांगले सहकार्य केले. पारनेर तालुका हा निलेश लंके यांचा बालेकिल्ला असला तरी या मतदारसंघात माजी आमदार विजय औटी दातेसर यांनी सुजय विखे यांचे चांगले काम केले. त्यामुळे पारनेरमध्ये देखील फिफ्टी फिफ्टी असं वातावरण आहे. याशिवाय नगर शहरातून आमदार संग्राम जगताप यांनी मोठी ताकद लावल्यानं सुजय विखे यांना चांगला फायदा होणार आहे. तर केडगावमधून संदीपदादा कोतकर आणि सचिन कोतकर यांनी मतदारांना सुजय विखेंना मतदान करण्याचं आवाहन केल्यानं निलेश लंके यांना मोठा फटका बसणार आहे. कर्जत जामखेडमध्ये आमदार राम शिंदे, शेवगावमध्ये आमदार मोनिका राजळे आणि श्रीगोंद्यामध्ये आमदार बबनराव पाचपुते यांनी विखेंना मोठे सहकार्य केले. सुरुवातीला निलेश लंके यांचे चांगले वातावरण होते, मात्र शेवटच्या दोन दिवसात सुजय विखे यांनी सामदाम दंडभेद वापरून चांगले सूत्र हलवले. विखे यांचे पारडे जड झाले आहे. आता मतदार कुणाला आपली पसंती दाखवणार हे देखील पाहणं आता गरजेचं आहे. एकूणच पाहिलं तर ahmednagar मधील मतदारांचा कौल हा सुजय विखे यांच्या बाजूने दिसत असला तरी आता ahmednagar मतदारसंघावर कोणाचा झेंडा फडकणार हे चार जून रोजी स्पष्ट होणार आहे.